कधी तुम्हाला असं जाणवलं आहे का की सकाळी उठलात तर शरीर तर जागं होतं, पण मन अजूनही थकल्यासारखंच? अलार्म वारंवार वाजत राहतो आणि आपण प्रत्येक वेळी फक्त आणखी 5 मिनिटं असं म्हणत स्नूज दाबतो आणि मग सुरू होतो तसाच तो रोजचा दिवस. घाई गडबडीत तयार होणं, ट्रॅफिकचा त्रास, कामाचा ताण आणि दिवसभर स्वतःपासूनच दूर राहणं. या सततच्या धावपळीत आपल्या स्वप्नांचं धूसर होणं सुरू होतं. आपला आत्मविश्वास, सर्जनशीलता, ऊर्जा सगळं हळूहळू कमी होत जातं. पण विचार करा, जर असा एखादा मार्ग असेल की ज्यामुळे तुमची सकाळच इतकी सकारात्मक, शांत आणि शक्तिशाली बनेल की तुमचा पूर्ण दिवसच उजेडाने, उद्देशाने भरून जाईल. प्रत्येक सकाळ एक नवीन सुरुवात वाटेल, जणू तुमच्या आयुष्याच्या सर्वात उत्तम अध्यायाचं पहिलंच पान. नमस्कार. आज आपण ज्याची समरी घेऊन आलो आहोत ती फक्त एक पुस्तक नाही, ती एक मॉर्निंग रेव्होल्युशन आहे, the miracle morning, ज्याचे लेखक आहेत हॅल एलरॉड. हे पुस्तक एक साधी पण अतिशय खोलवर परिणाम करणारी गोष्ट सांगतं. आपली सकाळ आपल्या दिवसाचं आणि आपला दिवस आपल्या संपूर्ण आयुष्याचं रूप ठरवतो. हॅल एलरॉड यांची स्वतःची जीवन कहाणी हेच सिद्ध करते. एक भयानक अपघात, आर्थिक बर्बादी आणि खोल डिप्रेशन या सगळ्यानंतर त्यांनी हार मानली नाही. उलट त्यांनी एक सोपं पण अद्भुत मॉर्निंग रुटीन स्वीकारलं आणि त्याच रुटीनमुळे त्यांनी पुन्हा स्वतःला उभं केलं आणि लाखो लोकांना आत्मविश्वास दिला. या समरीमध्ये तुम्ही जाणून घ्याल कशी सकाळची सुरुवात तुमची मानसिक, शारीरिक आणि भावनिक अवस्था पूर्ण बदलू शकते, हॅल एलरॉडची प्रेरणादायी जीवन कहाणी आणि ते सहा जादुई सवयी, ज्यांना ते लाईफ SAVERS म्हणतात. जर ह्या सवयी तुम्ही रोज सकाळी अवलंबलात तर तुमच्या आयुष्यात खरा बदल होणं नक्की आहे. चला तर मग या नव्या सकाळी नव्या विचारांच्या आणि एका नवीन आयुष्याच्या प्रवासाची सुरुवात करूया. कारण ही फक्त पुस्तकाची समरी नाही, ती त्या चावीची ओळख आहे जी तुमच्यात दडलेली खरी शक्ती उघड करू शकते. सकाळ, एक चमत्कारिक वेळ. सकाळचा वेळ खरंच काहीतरी जादुई असतो. यावेळी जग शांत असतो, हवेत ताजेपणा असतो, आकाशात हलके रंग पसरलेले असतात आणि मनाला मिळणारी शांती अगदी खोलवर जाणवते. हा दिवसाचा असा भाग आहे जिथे तुम्ही स्वतःशी सर्वाधिक जोडले जाऊ शकता. दुर्दैवाने बहुतांश लोक या जादुई वेळेचा उपयोगच करत नाहीत. आपली सकाळ कशी सुरू होते? घाई, ताण, स्नूज आणि उठताच मोबाईल. अशी सकाळ असताना ठराव नाही, जागरूकता नाही, स्पष्ट उद्देश नाही. त्यामुळे निम्मा दिवस निघून जातो आणि आपण आयुष्याच्या मागेच पळत राहतो.
हॅल एलरॉड म्हणतात, ज्या प्रकारे तुम्ही सकाळ घालवता त्याच प्रकारे तुमचं संपूर्ण आयुष्य घडतं. तुमची तब्येत, नाती, करिअर, आत्मविश्वास, सगळं. जर सकाळ निराशाजनक आणि थकलेल्या मनाने सुरू झाली तर दिवसभर तशीच ऊर्जा चालू राहते. पण जर सकाळ आत्मचिंतन, कृतज्ञता आणि स्पष्ट उद्देशाने सुरू झाली तर दिवस एका नव्या दिशेने वाहू लागतो. कल्पना करा, दोन व्यक्तींची तुलना. पहिला माणूस लवकर उठतो, काही मिनिटं ध्यान, आपल्या उद्दिष्टांची आठवण, हलका व्यायाम, प्रेरणादायी पुस्तक, डायरीत काही ओळी. दुसरा माणूस अलार्म वारंवार स्नूज, उठताच फोन, घाईगडबडीत दिवस. तुम्हाला माहितीये कोण दिवस अधिक शांत, केंद्रित आणि संतुलित जगेल? नक्कीच पहिलाच. आणि फरक फक्त एकाच गोष्टीचा, त्याने स्वतःची सकाळ स्वतःची बनवली. याचं नाव आहे the miracle morning. केवळ एक तास तुमचं आयुष्य बदलू शकतो. यासाठी विशेष कौशल्य लागत नाही, महागड्या वस्तू लागत नाही, मोठा वेळही लागत नाही. फक्त दररोजचा एक तास, फक्त तुमच्यासाठी. या एका तासात तुम्ही आत्म्याशी जोडता, शरीर ऊर्जावान करता, मन स्वच्छ आणि स्पष्ट करता आणि तुमच्या स्वप्नांना पुन्हा जागं करता. हळूहळू या सवयी आयुष्याचे आश्चर्यकारक परिणाम देऊ लागतात. चला तर मग उद्याच्या सकाळीपासूनच या चमत्कारी प्रवासाची सुरुवात करूया. हॅल एलरॉडची अंतकरण हलवणारी कथा. प्रत्येक महान विचारामागे एक हादरणारी कथा असते. The miracle मॉर्निंगची सुरुवातही अशाच एका घटनेने झाली. सन 2099. हॅल एलरॉड, ऊर्जावान, यशस्वी, तरुण सेल्समन. पण एका रात्री त्यांची कार अतिवेगात येणाऱ्या ट्रकशी धडकली. अपघात इतका भयानक होता की घटनास्थळीच त्यांना क्लिनिकली मृत घोषित करण्यात आलं. 6 मिनिटं त्यांचा श्वास थांबलेला होता. त्यांच्या शरीरातील 11 हाडं तुटली होती, डोक्यावर गंभीर दुखापत झाली होती आणि डॉक्टर म्हणत होते की कसेबसे ते वाचले तरी कधीच चालू शकणार नाहीत. पण जणू कुठल्या तरी अदृश्य शक्तीने त्यांना पकडून ठेवलं होतं. हॅल फक्त वाचलेच नाहीत, तर काही महिन्यात पुन्हा चालायलाही लागले. पण इथं त्यांचा संघर्ष संपला नाही. अपघातातून बाहेर पडल्यावर आयुष्याने त्यांना आणखी एक परीक्षा दिली. आता ही परीक्षा होती मानसिक आणि आर्थिक. हॅलचा करिअर घसरायला लागला. बँक अकाउंट जवळजवळ रिकामं झालं. आत्मविश्वास पूर्णपणे कोसळला. प्रत्येक सकाळी उठल्यावर त्यांना फक्त एकच प्रश्न त्रास देत होता की मी आता काय करू, सुरुवात कुठून करू? या सगळ्यातल्या गोंधळात एक दिवस त्यांनी स्वतःशी ठामपणे म्हटलं, बस, आता मला स्वतःला पुन्हा उभं करायचंच आहे. ते वाचायला लागले. प्रेरणादायी पुस्तकं, पॉडकास्ट आणि जगातील यशस्वी लोकांच्या जीवनशैलीचा अभ्यास. त्यांना एक गोष्ट जाणवली, जगातील जवळपास प्रति यशस्वी व्यक्तीची सकाळ खास असते.
शांत, उद्देशपूर्ण आणि सकारात्मक. यातूनच त्यांनी एक छोटं प्रयोग रुटीन सुरू केलं. प्रत्येक सकाळी लवकर उठणं, काही मिनिटं शांत बसणं, आपल्या उद्दिष्टांवर स्पष्टपणे पाहणं, हलका व्यायाम, काही पानं वाचन आणि मग आपल्या विचारांना डायरीत लिहिणं. सुरुवातीला हे फक्त काही साध्या सवयींसारखं वाटलं, पण काही आठवड्यांतच मोठा बदल दिसू लागला. मूड स्थिर आणि हलका झाला, विचार स्पष्ट झाले, आत्मविश्वास परत येऊ लागला, काम पुन्हा मार्गावर आलं. हळूहळू या साध्या सकाळच्या सवयींनी त्यांच्या आयुष्यात असामान्य बदल घडवला. या पूर्ण अनुभवाला त्यांनी एक प्रणालीच्या रूपात मांडलं आणि नाव दिलं the miracle morning. ही कथा फक्त एका अपघातातून बाहेर पडण्याची नाही, ती या शक्तीची कथा आहे जी प्रत्येक माणसात दडलेली असते. ती आपल्याला शिकवते की परिस्थिती कितीही कठीण असली तरी जर आपण सकाळी उठून स्वतःला म्हटलं की मी बदलू शकतो, तर तो बदल नक्की घडतो. सकाळच्या शक्तीला ओळखा, कारण तुम्ही एक सुंदर सकाळ निवडता तेव्हा तुम्ही एक सुंदर आयुष्याची पायाभरणी करता. 95% लोकांचं जीवन कटू सत्य. जगातील 100 लोकांपैकी फक्त 5 लोक खरंच संतुलित, यशस्वी आणि आनंदी असतात. उरलेले 95% लोक तडजोडीतलं, सरधोपट जीवन जगतात. का? त्यांच्यात मेहनत कमी आहे म्हणून? किंवा ते कमकुवत आहेत म्हणून? नाही. खरे कारणं दोन आहेत. एक, मेडिओक्रिटी, सरासरपणाचा जाळ. लहानपणापासूनच आपल्याला सांगितलं जातं, मोठं स्वप्न बघणं चांगलं आहे, पण फार मोठं उडू नका, रिस्क घेऊ नका, सगळे जे करतात तेच करा. हळूहळू आपण स्वतःची स्वप्न लहान करत जातो, कम्फर्ट झोनमध्ये अडकतो.
2. ऑटोमॅटिक मोड, झोपेत जगण्यासारखं जीवन. सकाळी उठणं, कामावर जाणं, दमून परतणं, टीव्ही, जेवण, झोप अशीच वर्षानुवर्ष दिनचर्या चालू राहते. या रुटीनमध्ये आपण विसरून जातो की आयुष्य जगण्यासाठी आहे, फक्त काढून टाकण्यासाठी नाही. जर आपण जे करत आलोय तेच करत राहिलो तर आयुष्यातही तेच मिळत राहणार. आता बदल कुठून सुरू होतो? बदल बाहेरून नाही, तो आपल्या सवयींमधून सुरू होतो. आणि सर्वात शक्तिशाली सवय काय? सकाळची सुरुवात. 95% रियालिटी चेक आपल्याला दाखवतं, सगळ्यांकडे 24 तास असतात, पण फरक असतो तो वापरात, विशेषतः सकाळचे पहिले काही तास. जर आपल्याला त्या 5% लोकांमध्ये सामील व्हायचं असेल तर त्यांच्यासारखं करणं गरजेचं आहे. प्रत्येक सकाळ स्वतःसाठी राखणं, स्वतःशी वेळ घालवणं, स्वतःला आतून सुधारत राहिलं आणि त्या व्यक्तीत बदलणं जी व्यक्ती आपण बनू इच्छितो. खरा बदल नेहमी आतून सुरू होतो आणि त्याची पहिली किरणं सकाळच्या प्रकाशात लपलेली असते. The miracle morning, 6 जादुई आदतांचं रुटीन. सकाळ खरंच जादुई असते. दिवसाची सुरुवात शांत असते, मन सर्वात स्वच्छ असतं आणि ऊर्जा सर्वात ताजी. पण लोक ही वेळ वाया घालवतात. अनाहूतपणे सकाळ हातातून निसटते.
हाच बदल करण्यासाठी the miracle morning routine आहे. फक्त एक तास, ज्यात शरीर, मन आणि आत्मा तिघांनाही पोषण मिळतं. हा तास सहा भागांमध्ये विभागला आहे, ज्यांना म्हणतात लाईफ SAVERS. आणि पहिली सवय आहे एस, सायलन्स, म्हणजे शांतता, ध्यान, प्रार्थना. दुसरी सवय आहे अफर्मेशन्सची, म्हणजे स्वतःलाच सकारात्मक वाक्यां सांगणं, जसं मी माझी स्वप्न पूर्ण करण्यास सक्षम आहे, मी दररोज आधीपेक्षा चांगला होत आहे. अशा वाक्यांमुळे मनात विश्वास निर्माण होतो, नकारात्मक विचार दूर जातात आणि आपण आपल्या उद्दिष्टांवर एकाग्र राहतो. तिसरी सवय आहे व्हिज्युअलायझेशन. यात तुम्ही तुमच्या यशाची, तुमच्या लक्ष्यांची मनात जिवंत कल्पना करता, जणू ते तुम्ही आधीच साध्य केले आहेत. ही मानसिक प्रतिमा तुम्हाला प्रेरणा देते आणि स्वप्न प्रत्यक्षात बदलण्यासाठी तयार करते. जसं खेळाडू स्पर्धेपूर्वी विजयाची कल्पना करतात, तसं तुम्हीही तुमच्या आयुष्याच्या यशाचं चित्र मनात रंगवा. चौथी सवय आहे व्यायाम. फक्त 10 ते 20 मिनिटांचे हलके व्यायाम, स्ट्रेचिंग, योगा, चालणं किंवा जम्पिंग जॅक्स शरीराला जागं करतात, ऊर्जा वाढवतात आणि मूड सुधारतात. त्यामुळे मेंदू व शरीर दोन्ही ताजेतवाने राहतात. पाचवी सवय आहे वाचन. रोज किमान 10 पाने वाचल्याने नवीन विचार, ज्ञान आणि प्रेरणा मिळते. अटॉमिक हॅबिट्स, डीप वर्क यांसारख्या पुस्तकांमधून आपण स्वतःला अधिक सक्षम बनवतो. आणि शेवटची सवय आहे स्क्रायबिंग, म्हणजे डायरी लिहिणे. आपल्या विचारांना भावना, आभार, लक्ष किंवा एका दिवसाची योजना लिहिण्याने मन स्वच्छ होतं, तणाव कमी होतो आणि लक्ष केंद्रित राहतं. यामुळे तुमची प्रगती सतत दिसू लागते. ही सहा सवयी सकाळच्या दिनचर्येत सामील केल्या तर तुमचा विचार, ऊर्जा आणि आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात बदल होतो. या सवयी तुमच्यातील सर्वोत्तम व्यक्तीला हळूहळू घडवतात. आत्मविश्वास, एकाग्र आणि यशाकडे वाटचाल करणारी व्यक्ती. आता कदाचित तुम्ही विचार करत असाल की दररोज सकाळी लवकर उठणं अवघड नाही का? हो, सुरुवातीला कठीण वाटू शकतं, पण सुरुवात फार मोठी असल्याची गरज नाही. तुम्ही काही मिनिटांपासूनही ती सुरू करू शकता. मिरॅकल मॉर्निंगची खासियतच अशी आहे की ती तुमच्या वेळेनुसार आणि तुमच्या जीवनशैलीनुसार बदलू शकते. हा रुटीन स्वीकारला तर तुम्ही फक्त तुमचा दिवस चांगला सुरू करणार नाही, तर तुमचं संपूर्ण आयुष्य बदलण्याचा मार्ग खुला होईल. ही फक्त सकाळची सुरुवात नाही, तर एका नव्या आयुष्याची सुरुवात आहे, जी तुमची स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी मदत करते. सकाळच्या काही सवयी सकाळी करायच्या आणि काही संध्याकाळी, असे तुम्ही तुमच्या वेळेनुसार ठरवू शकता, कारण हा रुटीन तुमच्यासाठी आहे, म्हणून तो तुमच्या जीवनशैलीनुसार बदलला जाऊ शकतो. The miracle मॉर्निंगची हीच खासियत आहे. तो वन साईज फिट ऑल प्रकारचा कठोर नियम नाही, तर असा एक मार्ग आहे जो हळूहळू तुमच्या आयुष्यात मिसळत जातो आणि तुम्हाला त्या दिशेने नेतो जिथे तुम्ही नेहमी जायचं स्वप्न पाहिलं आहे. फक्त सुरुवात करण्याची गरज आहे. लक्षात ठेवा, कधीकधी अगदी छोटासा पाऊलसुद्धा मोठा बदल घडवू शकतो आणि तो पाऊल फक्त 6 मिनिटांच्या सकाळीसुद्धा असू शकतो.
जेव्हा पहिल्यांदा लोक मिरॅकल मॉर्निंग ऐकतात, तेव्हा त्यांची पहिली प्रतिक्रिया असते की मी सकाळी लवकर उठू शकत नाही. ही भावना नैसर्गिक आहे, कारण झोपेच्या सवयी वर्षानुवर्ष तयार होतात आणि त्या एका दिवसात बदलणार नाहीत. पण चांगली गोष्ट म्हणजे सकाळी लवकर उठणे हे एखाद्या कठोर शिस्तीसारखं न बघता प्रेमाने आणि सहजतेने अंगीकारता येईल असा बदल आहे. फक्त थोडी समज आणि थोडी तयारी हवी. सर्वात पहिला आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे वेळेवर झोपणं. साधी वाटणारी ही गोष्ट खरा बदल घडवते. जर तुम्ही रात्री उशिरापर्यंत मोबाईल स्क्रोल करत बसलात, मालिका पाहत राहिलात किंवा ठराविक वेळी झोपला नाहीत, तर सकाळी उठणं शरीराला धक्का वाटतो. आपल्या झोपेचा थेट परिणाम आपल्या ऊर्जा पातळीवर, मूडवर आणि सकाळी उठण्याच्या क्षमतेवर होतो. म्हणून जर तुम्हाला तुमची सकाळ पॉझिटिव्ह करायची असेल, तर बदल रात्रीपासून सुरू होतो. एक निश्चित वेळ ठरवा आणि झोपण्यापूर्वी स्क्रीन टाईम कमी करा, जेणेकरून मन शांत होईल. आता एक सोपी पण प्रभावी युक्ती, अलार्म बेडपासून दूर ठेवणं. जेव्हा तुम्ही अलार्म बंद करण्यासाठी उठाल, तेव्हा शरीर आधीच हलायला लागतं आणि स्नूज दाबण्याची शक्यता कमी होते. अलार्म जवळ असला की लोक नकळत परत झोपतात, पण दूर ठेवल्यामुळे उठण्याची शक्यता वाढते. यानंतर येतो मेल रॉबिन्सचा प्रसिद्ध 5 सेकंड नियम. सकाळी अलार्म वाजला आणि उठायची इच्छा होत नसेल, तर लगेच उलटी मोजणी करा, 5, 4, 3, 2, 1 आणि बेडमधून उठा. हे काम करतं, कारण तुमचा मेंदू बहाणे बनवण्याआधीच शरीर हालू लागतं. सवयींवर विजय मिळवण्याचा हा सोपा पण परिणामकारक मार्ग आहे. हॅल एलरॉड एक महत्त्वाची गोष्ट सांगतात. सकाळी उठण्याचं रहस्य घड्याळात नाही, तर मानसिकतेत आहे. जर तुम्ही सकाळी उठण्याकडे मजबुरी, तडजोड किंवा ताण म्हणून पाहाल, तर मन आणि शरीर दोघेही विरोध करतील. पण त्याकडे नवीन सुरुवात, नवा संधी, ताज्या ऊर्जेचा क्षण म्हणून पाहिलात, तर आतूनच प्रेरणा निर्माण होते आणि सवय स्थिर होते. सकाळी उठणं हे फक्त टाईम मॅनेजमेंट नाही, ते तुमच्या आयुष्यातील प्राथमिकता काय आहेत हे दाखवतं. जेव्हा तुम्ही सकाळी वेळ देता, तेव्हा तुम्ही स्वतःलाच सांगता, मी माझ्या विकासाला, माझ्या आरोग्याला आणि माझ्या स्वप्नांना महत्त्व देतो. म्हणून पुढच्या वेळी मनात विचार आला की मी लवकर उठूच शकत नाही, तेव्हा स्वतःला विचारा, मी खरोखरच नाही उठू शकत की मी मनाने अजून तयार नाही? कारण सत्य एकच आहे, तुमच्यात क्षमता आहे. फक्त पहिलं पाऊल उचलायचं आहे. आणि एकदा सुरुवात केली की शरीर, मन आणि विचार हळूहळू त्या बदलाशी जुळवून घेतात. लक्षात ठेवा, सकाळी लवकर उठणं ही कुठली सुपर पॉवर नाही. ही एक साधी पण जबाबदार आणि सामर्थ्यवान सवय आहे, जी प्रत्येक जण विकसित करू शकतो. आणि एकदा ती सवय लागली की तिचा परिणाम फक्त सकाळीतच नाही, तर संपूर्ण आयुष्यात दिसतो. लाखो लोकांनी मिरॅकल मॉर्निंग स्वीकारल्यानंतर त्यांच्या आयुष्यात मोठे बदल झाले आहेत. काही लोक जे आधी नेहमी थकल्यासारखे असायचे, ते आता ऊर्जा आणि आत्मविश्वासाने भरले आहेत. एका शिक्षिकेने सांगितलं की आधी ती दिवसभर थकलेली असे, पण मिरॅकल मॉर्निंगनंतर तिची सकाळ शांत आणि केंद्रित झाली, ज्याचा परिणाम तिच्या कामावरही झाला आणि तिला लवकरच प्रमोशन मिळालं.
एका बिझनेसमॅनने सांगितलं की आधी त्याचा मेंदू नेहमी गोंधळलेला असायचा, पण ध्यान आणि व्हिज्युअलायझेशननी त्याच्या विचारांना स्पष्टता मिळाली आणि व्यवसाय वाढू लागला. अनेक लोकांना स्क्रायबिंगमुळे स्वतःला समजून घेणं, भावना हाताळणं आणि नातेसंबंध सुधारण्यात मदत झाली. या सर्व अनुभवात एक सामायिक गोष्ट आहे, सातत्य. दररोज थोडा वेळ स्वतःसाठी काढणं हाच खरा चमत्कार घडवतो. The miracle morning ही फक्त सकाळची सवय नाही, तर एक जीवनशैली आहे जी तुम्हाला दररोज तुमच्या सर्वोत्तम रूपाजवळ घेऊन जाते. परफेक्ट सुरुवातीची गरज नाही, फक्त छोटी सुरुवात करा, दररोज करा. हळूहळू त्याचा परिणाम तुमच्या विचारांवर, ऊर्जेवर आणि नात्यांवर दिसू लागेल. कन्सिस्टन्सी हेच खरं चमत्कार आहे. हसत उठून स्वतःला सांगा, मी माझ्या स्वप्नांना जगण्यास योग्य आहे, कारण तुम्ही सुद्धा तुमची स्वप्न जगू शकता. फक्त प्रत्येक सकाळी एक ठाम आणि सकारात्मक इराद्यासोबत सुरुवात करा. आपलं मनापासून आभार, कारण तुम्ही the miracle मॉर्निंगची he audio book summary इतक्या लक्षपूर्वक ऐकली, समजून घेतली. ही फक्त पुस्तकातील माहिती नव्हती, तर तुमचं आयुष्य बदलू शकणारी एक पद्धत होती. आशा आहे की तुम्हाला यातून काहीतरी असं नक्की मिळालं असेल जे तुम्ही तुमच्या जीवनात लगेच लागू करू शकता. आता जेव्हा तुम्ही हे सगळं समजून घेतलं आहे, तर याचा अनुभव घेण्याचा सर्वात उत्तम मार्ग म्हणजे उद्याच्या सकाळीपासूनच याची सुरुवात करणं. एकदम एक तास द्यायची गरज नाही. छोटं सुरू करा, पण दररोज करा. स्वतःला तो सुंदर संधी द्या जिथे प्रत्येक नवी सकाळ तुमच्यासाठी नवा आशावाद घेऊन येईल. जर तुम्हाला ही समरी आवडली असेल, तर ती तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा, म्हणजे तेही त्यांची सकाळ आणि त्यांचं आयुष्य सुधारू शकतील. आणि अशाच आणखी प्रेरणादायी पुस्तकांच्या समऱ्या ऐकण्यासाठी आमच्या सुनो बुक समरी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा साथ आणि तुमचा वेळ आमच्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा आहे. पुन्हा भेटू एका नवीन पुस्तकासोबत, नवीन विचारांसोबत. तोपर्यंत आनंदी रहा.